ह्या सभेला उपस्थित असलेले आपले खासदार उमेदवार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, आपल्या गावचे दत्तक पुत्र ज्यांनी आपलं गावही दत्तक घेतलंय ते आपले खासदार अजितजी गोपछडे साहेब, माजी आमदार सुभाषजी साबणे, माजी आमदार अविनाशजी घाटे, आदरणीय प्रमोदजी देशमुख, या भागाचे जिल्हा परिषद सदस्य माजी लक्ष्मणरावजी ठक्करवाड, तालुका अध्यक्ष चंद्रशेखर सावळीकर, आमचे सहकारी मित्र बी पी नरोड, यादवराव तुडमे, माजी नाही सध्याच माजी अध्यक्ष, आता का उपाध्यक्ष श्रीनिवास, हा जिल्ह्याचा उपाध्यक्ष, हा, एकाच गावात दोन उपाध्यक्ष आहेत व्यंकटराव, एकाच गावात दोन उपाध्यक्ष.
श्रीनिवास जिल्ह्याचा उपाध्यक्ष आता प्रमोशन झालं. संजय गांधी संजय गांधी आता शासकीय योजनेत आहेत सध्या.
अच्छा अच्छा, बरं बरं. हा, आमचा श्रीनिवास गुजरीकर, आमचे रमेश शेटकर, राजूजी गंदीगुडे, आमचे बिराजदारजी गुरुजी, मारुतरावजी दगडे, बालाजी पाटील दुगावकर, आमचा पंचायत समिती सदस्य संभाजी शेळके, आमचे लोहगावचे प्रकाश वानोळे, शांतेश्वर पाटील, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष राजेंद्र कापावार, आमचे माजी पंचायत समितीचे उपसभापती व आपल्या गावचे प्रमुख दत्तरामजी बोधने, आमचे ओम पाटील आरळीकर, गंगाधरराव नरवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य संग्रामजी हायगले, आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे बिलोलीचे संचालक आमचे दगडापूरचे श्रीराम पाटील, धोंडू सावकार, हवगीराव गोपछडे, ज्यांनी सूत्रसंचालन केलं ते शिवाजी पंडागळे आणि उपस्थित मित्र. अतिशय सुंदर भाषणं झाली. लक्ष्मणरावचं चांगलं भाषण झालं, गोपछडेंचं तर सगळ्यात चांगलं झालं. उमेदवाराला तर चांगलं बोलावंच लागतं, तुम्हाला माहित नाही, कारण मतदान आहे. मी फार लांब लांबलचक बोलणार नाही. प्रतापराव बोलता बोलता म्हणाले की बा दादा ह्या वयामध्ये फिरतायत.
प्रतापराव, मी ह्या मतदारसंघातून एकोणीसशे ऐंशी ला पहिलं उभा टाकलो डॉक्टर साहेब,
बरोबर बरोबर दादा.
म्हणजे आता व्यंकटराव चौवेचाळीस वर्ष झाले.
तेव्हा मी दहा वर्षाचा होतो.
आज खरं पाहिलं तर मला फार एवढं फिरायची गरज नाही तुम्हाला. मला काही कोणती निवडणूक लढवायची नाही. म्हणतील की बा तुमच्या सुनाला लढवायचं, सुनाचं नशीब तिच्याबरोबर, तिचं कोण पाहिलं तुम्हाला माहित नाही. आपल्या पोराबाळाची चिंता जास्त करत जाऊ नका, त्याचं नशीब त्याच्याबरोबर. फिरतोय कशासाठी डॉक्टर? नांदेड जिल्ह्याची राजकारणाची नवीन घडी तुम्हाला घालायची आहे.
द्या बाग
शंकरराव चव्हाणांना गोविंदराव पाटलांनी साथ दिली, तुमच्या वडिलांनी, पद्मश्रीने साथ दिली, सगळ्यांनी साथ दिली. मी तुम्हाला सांगतो, बळवंतरावजी होते, मी सगळ्यांची नावं घेत नाही, तुमच्या वडिलांना दिली. शंकररावजीनं देशाचं नेतृत्व केलं, महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि नांदेड जिल्ह्याच्या विकासामध्ये, मराठवाड्याच्या विकासामध्ये योगदान दिलं. आता आमचा गुजरीकर आहे इथं. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या गंगेवर कोणी फुलं बांधले असतील तर ते शंकरराव चव्हाणांना बांधले तुम्हाला सांगतो. नाही तर आपण टोकऱ्यांना मी तर गेलेलो आहे, तू गेलास की नाही मला माहित नाही. ताकद दिली. लोकशाहीमध्ये एखाद्या नेत्याच्या मागे तुम्ही ताकद उभा राहता, तो निवडून येतो आणि तो जर कर्तृत्ववान असेल तर मोठ्या पदावर जातो. सगळेच जातात तसं नाही ना, सगळेच आमदार मुख्यमंत्री होत नाहीत, सगळेच आमदार मंत्री होत नाहीत, खासदार मंत्री होत नाहीत. शंकररावजी कर्तबगार होते, त्यांना दृष्टी होती, धरणं बांधली, जायकवाडी बांधली, विष्णुपुरी बांधली, आमचं मनार बांधलं. त्यांना आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे ताकद उभं केली. नंतर त्या काळामध्ये आम्ही होतो, आमचे गंगाधरराव कुंटुरकर होते, आमचे बळवंतरावजी होते, का व्यंकटराव होतो आम्ही. आम्हाला जे झालं तेवढं आम्ही केलं. आता मी म्हातारा झालोच की, मी काय म्हणणार नाही का, मी काय तरुणा म्हणला कोणाला नाही, म्हातारा आहे मी तुम्हाला. ब्याऐंशी वर्ष म्हणजे म्हातारा. तुमच्या वडिलांना मी बरोबर ते काल भेटले होते, मी तुम्हाला सांगतो.
एकच वयाचे लग्नात होते.
पण मला सांगतो, मला चिंता आहे पुढची खडी घडी मजबूत बसली पाहिजे. नांदेड जिल्हा, प्रमोद साहेब, लक्ष्मणरावने तुमचं अभिनंदन केलं, मी तुमचं अभिनंदन करतो. तुम्हाला इतिहास माहित नसेल, तुमचं वय काय? सहासष्ट, मी ब्याऐंशी. व्यंकटराव तरोडेकरांच्या निवडणुकीमध्ये सगरोळी गावाने काँग्रेसला विरोध केला, तुमच्या गावाचा रोड वीस वर्ष झाला नाही, बरोबर आहे?
इतिहास आहे, मला माहित आहे, तुम्हाला माहित नाही, झाला नाही. आणि आताच ते तुम्हाला माहित नाही, आपलं बीजेपीचं गव्हर्नमेंट आलं, तुमचं आहे, आता सीसी रोड होऊ लागलं. हे आहे, तुम्ही ज्या नेत्याच्या मागे राहता, प्रतापराव जसं म्हणलं ना, त्याच्या मागे तुमचं मतदानातून पेटी दिसली तर तुला करतोच ना. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, नवीन घडी आहे. व्यंकटराव, तूही काय फार तरुण नाहीस, मला माहित आहे, नातू तंतू सगळे झाले तुलाही. नाताचं बघ, नाताला जर पुढे भविष्यामध्ये चांगलं व्हायचं असेल तर ही घडी मजबूत झाली पाहिजे प्रतापरावची आणि अशोकराव चव्हाणाची. का
बरोबर आहे.
आता जोडीला अजून आमचे डॉक्टर साहेब आहेत, ते हुशार आहेत, ते म्हणते की बा मी दत्तक घेतली नाही, तुम्ही मला दत्तक घेतली. तुम्ही खासदार होण्याच्या अगोदर तुम्हाला आम्ही दत्तक घेतलं होतं, आता खासदार झालं तुम्ही आम्हाला दत्तक घेतलं. सत्य आहे होय प्रतापराव. मी परवा अशोकरावला म्हणलं की बाबा वयानं मोठा असलं तरी सत्ता आहे ना. छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजला राजे म्हणायचे, आता तुम्हा दोघांना आम्हाला राजे म्हणणं भाग आहे. होय व्यंकटराव, वयाचा कुठं संबंध आहे, पदाचा संबंध आहे. मी तुम्हाला सांगतो, पण तसं अंग काढून घेऊ नका.
नाही घेणार.
हा भाग खरंच सांगतो की खूप लक्ष्मणराव म्हणल्यासारखं चांगला भाग आहे. मला दोन तीन प्रश्न आता तुम्ही जबाबदारी घेतली, कोण आमच्या डॉक्टर साहेब आहे. डॉक्टर साहेब,
जी
तुमचा फार मोठा मित्र परिवार आहे, मी पाहिलं. डॉक्टर आहात, ऍक्टिव्ह कार्यकर्ते होतात आणि सगळ्यांना स्वाभाविक आहे. आणि खासदाराला तुम्हाला जे आहे ते राज्यसभेच्या उमेदवाराला कुठेही निधी देता येते, यांना बंधन आहे, त्यांनी मतदारसंघाच्या बाहेर देता येत नाहीत.
बरोबर.
पहिली अट, नांदेडच्या बाहेर द्यायचं नाही. ते खरं म्हणालो, अशा अडचणी येतात बा. काय होते, कोणीतरी हा हा कोणीतरी आपला सोयरा धारा कुठतरी शाल पिल घालते, बाजा लावते की म्हणते काहीतरी मागते, लातूरलाही मागते, तुम्हाला माहित नाही, आता द्यायचं नाही.
नाही, माझ्या चांगल्यासाठी सांगायला तुम्ही. बरोबर. मागतो
हा. दुसरी गोष्ट प्रतापराव, कारण मला माहित आहे दोन तीन गावाला आपल्याला जायचं आहे. ह्या भागाच्या विकासाच्या दृष्टीनं डॉक्टर साहेब दोन तीन प्रश्न महत्वाचे आहेत माझ्या दृष्टीनं. एक,
थोडं थोडं बोल द्या, बोल द्या, बोलते बोलते सन्मान घ्या.
मला तुम्ही बोला नाही, नागनी ब्रिज ते व्यंकटराव कुंभारगाव फाटा इथपर्यंतचा रोड आपल्याला लवगाव फाटा ते उमरीसारखा झाला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
मग तुम्ही हायब्रिड ॲन्युइटीमध्ये करा, नॅशनल हायवेमध्ये करा. डॉक्टर साहेब तुमच्यावर मला माहित आहे, मी काल पत्र दिलंय, पण माझ्या नाही नाही ऐकून घ्या ना, त्याला शंभर कोटी रुपये सी आर एफ फंडामधून द्या.
कागद आणि पेन घेऊन लिहायलो
या वर्षी तुम्ही सी आर एफ फंड देऊ शकता का? आपला रस्ता होऊन जाईल, तुम्हाला माहित नाही. आणि त्याला थोडं आमचा व्यंकटराव बिचारा खूप मरमर करते, त्यालाही मोटरसायकलवर यावं लागते, त्याच्या गावापर्यंत जोडून टाका कवठ्याला, कवठ्याहून गुजरीला.
गुजरीपर्यंत.
दुसरं आता तुमचं जे आहे ते इथून आमचं बिलोली या सगळ्या भागाला फक्त सहा किलोमीटर आहे. वाया सा सावळी जर तुम्ही गेलात ना, तुम्हाला पाच मिनिटामध्ये बिलोली जाऊ शकता, रस्ता चांगला झाला तर. आम्हाला बिलोली, सावळी, आरळी हा रस्ता तुम्ही सी सी रोड करून द्या, नाहीतर आमच्या सावळीपाशी, आमच्या चंदू पाटलाच्या गावापाशी नेहमी ते तळ्याचं पाणी येते. झाले थोडं खाली सी सी पाहिलं मी असताना केलं होतं, पण तेवढ्यानं होणार नाही ना. हा सगळा जर रस्ता झाला आज तुमचे पार गुजरीपासून ते लोक जाऊ शकतात, नाहीतर आज तुम्हाला जायला तो रस्ता नाही ना. आता मी लांबत नाही फार, नाहीतर खूप काही प्रश्न आहेत, मी तुम्हाला सांगतो. तिसरा प्रश्न आहे, ह्या लोकांचं आरोग्य केंद्राची मागणी आहे. डीपीडीसी मध्ये प्रतापराव मंजूर झालाय, तुम्ही डीपीडीसी मध्ये होता, मला माहित आहे, अशोकराव अध्यक्ष असताना मंजूर झाला, तुम्हाला माहित आहे दोघाला. ती जबाबदारी घ्या, काही अवघड नाही ना. आता काय तुम्हाला माहित नाही, केलात ना?
घोषणा केलो त्या दिवशी काल तुम्ही यायच्या आधी मी यांना प्राथमिक आरोग्य केंद्र नाही, मोठं सुपर स्पेशालिटी केंद्र द्यायला केलो.
हा असा, हा बरं, हा हे पा, हा हे पा, नाही नाही आता असं करा, पण आम्ही जी घोषणा करतोच ना, आम्ही घोषणा केलेले खट झालो, निवडणुकीत करतो नाही, निवडणुकीत करतो तर विसरून जातो आम्ही.
अंमलबजावणी करतो ते. नाही नाही मी करतो पुन्हा पुन्हा मला यावं लागतं इथं पुन्हा.
तुम्ही तसं करू नका. हा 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 नाही आम्हाला यावं लागते, पण तुम्ही नवीन नवीन नाही तसं काही करू नका.
हा तेच म्हणतो.
आम्ही पहिलं असंच करू तुमच्यावानी.
नाही, लक्ष्मणरावसाठी यावं लागत होतं पहिले.
नाही हो, तुमच्यासारखं आम्ही कमी आश्वासन देत होतो, पण जुने झाल्यावर जास्त दिले तर मला माहित नाही, तर आता कमी द्या, करा.
ठीक ठीक, आणि जास्त काम करा. हा
हा बस बस बस. आणि दुसरं प्रतापराव, मागे जे तुम्ही वीस लाख जाहीर केले ना यांना, ते द्या तुम्ही. त्यांनी किती दिवसानंतर मागे जे केले इथं म्हणतात तर ते, हा म्हणजे महादेव मंदिराचं आहे ना, तुम्हाला काय ॲडिशनल द्यायचं द्या की, पण ते एक कारण इथे एवढं मोठं मंदिर चांगलं बांधलंय तुम्हाला माहित आहे, ते हज्जप्पा पाटील म्हणल्यासारखं ते एक करा, ते विस्तारात जात नाही. मग काय हात वर करा, इकडून चांगली लीड आहे की नाही, नाहीतर मी भाषण करायला लागलो तुम्ही, हा हे मतपेटीतून दिसलं पाहिजे, मी तुम्हाला सांगतो, पण दिसते.
हात वर करा. बरोबर
हे पहा लक्ष्मणराव, माझ्या कार्यकर्त्याला बीजेपी मध्ये मिसळायला काही अडचण नाही.
बरोबर.
काय व्यंकटराव,
होय.
तुला झालं मला झालं, जातो येतो आपण, त्याला काय त्याच्यामध्ये.
त्यामुळे आम्हाला
जाऊन नुसतं नाही तुम्ही.
हा मी गेलो पण अशोकरावला घेऊन आलो. तर ह्या सगळ्या विनोदाचा भाग झाला. आपण सगळेजण एक. दुसरी काय, प्रमोद साहेब, वसंतराव माझा जवळचा नातेवाईक आहे, त्याची मुलगी माझ्या घरात आहे. तुम्हाला सांगतो आहे त्यांचं, त्यांनी पडत आहे. काय करू शकतात बिलोलीसाठी सांगा ना मला. तर त्यांचं केंद्रामध्ये सरकार येणार आहे होय का पुन्हा आमदारकीला इथे येणार आहेत?
नाही.
काय काय त्यांचं हे पहा आहेत, पहिले त्यांचे वडील होते, अमुक होते तमुक होते, ठीक आहे बाबा, त्यांना आपण केलं मदत ठीक आहे. पण वसंतराव खरं पाहिलं तर उभा राहायला नको होतं, उभा राहिलं, त्यांना काय आपल्याला टीका टिप्पणी करता येत नाही, त्यांचं हे आहे उभा राहिले. पण माझं मत आहे की विचारच करा ना, सरकार त्यांची येण्याची शक्यता नाही, आमदार इकडे तुम त्यांचा राहणं शक्यता नाही, दिल्लीमध्ये मोदी येणार, अजून सहा महिने शिंदे साहेब इथं बसलेले आहेत, नोव्हेंबरमध्ये निवडणूक आहेत, मग तुमचे सहा महिन्यापर्यंत काही कामं आपण करू शकतोय? दोन दोन आमदार, तीन तीन खासदार, अशोकराव आमची भूक वाढली का प्रतापराव?
येस.
तीन खासदार, अशोकराव सारखा माजी मुख्यमंत्री, आमची विकासाची भूक वाढली. ती विकासाची भूक तुम्ही सगळं पूर्ण करा. आणि प्रतापरावला सगळ्यात जास्त मताधिक्यानं आपण या भागातून निवडून देऊ. प्रकाशराव तुम्ही चिंता करू नका, प्रतापराव थोडंसं लई जागरू नका आता दोन तीन दिवस आराम राहा. हे वातावरण बघून तुमची जागा शंभर टक्के निघते, काय अडचण नाही. बरं अजून एक सांगतो व्यंकटराव, मी मुदखेडला होतो अध्यक्ष, मुखेडला होतो, देगलूरला होतो, तुम्हाला माहिती, नायगावला होतो, बिलोलीला तर होतो तुम्हाला, सगळीकडे वातावरण चांगलं आहे. पण उगाच माझ्या खतगावला जाऊन म्हणाले शहापूर खराब आहे, शहापूरला जाऊन म्हणाले खतगाव खराब आहे. हे लोकांमध्ये संभ्रम तुम्हाला माहित नाही, हे संभ्रम वगैरे काही नाही, बिलकुल खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि दुसरं मी आरळीवाल्याला सांगतो की मी जसं म्हणालो की डॉक्टर साहेब दत्तक घेतात, आपली जबाबदारी जास्त आहे. आपल्या शिवसेनेला राज्यसभा दिली, मग ते आपल्या
नाही, ते होण्यापूर्वी यांना सगळ्याला दोन कोटी रुपये दिलो दादा, हे माहीत करून द्या.
तेच ते म्हणाल ना, म्हणजे ऐकून घ्या ना डॉक्टर साहेब.
दिलो की नाही दोन कोटी? हात वर करा, दोन कोटी दिलो की नाही?
हा
लोकसभेचा या राज्यसभेचा खासदार होण्यापूर्वी दोन कोटी रुपये पालकमंत्र्याकडून दिलो.
व्हेरी गुड. टाळ्या टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या टाळ्या वाजवा.
हात वर करा, दिलो की नाही?
तर काय हे आपल्याला मतपेटीतून दिसायला लागेल ना आनंद, तुम्हाला केले त्याचा आनंद मतपेटीतून दिसला पाहिजे.
खासदार नसताना द्यायला लावलो पालकमंत्र्याला.
हा मग आता तर अजून भूक वाढली की आमची.
हा,
आता भिंगे कन्ने मारुती तिघात तुमची भूक काय ते सांगून टाका आणि तुमचं तुमचं गाव प्लस करून टाका बस.
सगळं होऊन जाईल, काळजी नाही.
हा हा तेच म्हणलं.
दादा काय म्हणले, गाव प्लस करा डबल, हा मग देता साहेब.
हा बस. हा जे गाव लीड मध्ये राहील आरळी सर्कलमध्ये त्याला निधी देण्याचं गोपछडे साहेबाचं आश्वासन आहे.
हा येस.
ते पक्क हातवार करा, डोळ्यात टाळ्या वाजवा, मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि एक.